अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे सर्वांसाठी, कारण आपल्याला घरकुल आलेला आहे आणि घरकुल आल्याच्या नंतर आता हे जे शेड दिसते पत्र्याचं, हे पूर्ण आपण आता खोलणार आहोत. आता एक नवीन घर बांधण्याचं तयारी करणार आहोत. तर चला, तुम्हाला दाखवतो. तर आता फायनली आपण घराचं काम चालू करणार आहोत आणि घराचं काम सुरू करण्याच्या अगोदर आपल्या काही गोष्टी आहेत जे आपल्यापर्यंत मी शेअर करणार आहे आणि ते शेअर याच्यासाठी करायचे आहे की आपण जे काही आता घराचं जे बांधकाम चालू करणार आहोत ते पूर्ण कशा पद्धतीनं कसं काम करणार आहोत ते तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत राहा. आणि जे काही प्लॅन आहे तो प्लॅन खूप चांगला आहे. मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. जर तुम्हाला आवडला तर मला सांगा कसा प्लॅन आहे ते कमेंट करून. भविष्यामध्ये लवकरच शक्य झालं तर लवकरच आपण आपलं घर पूर्ण करणार आहोत आणि यूट्यूबसाठी एक स्पेशल आपण वरती एक स्टुडिओ बनवणार आहोत. त्या स्टुडिओला जे काही लागणार आहे रूम, ती रूमसुद्धा आपण वरी बनवणार आहोत सेपरेट, ज्याच्यामध्ये आपल्याला एक जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ एडिटिंगही होतील, आपला स्टुडिओही तयार होईल घरातली घरात आणि जे आपलं काही पूर्ण जे काही आपलं पूर्ण यूट्यूबचं एडिटिंग असेल किंवा काही बाकीची कामं असतील ते सगळे आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर हे घर आहे हे जुनं आणि ह्या ठिकाणी मी राहत होतो. हे माझं घर आहे. हे छोटे माझे दोन मुलं जे थोडंफार मदतीला हात लावू लागलेत आता आणि आता मलाही काम चालू करायचं आहे, तर त्यामुळे आता आपण पुढे बघत राहा. चला.
तू पैसा नाही नाही म्हणतोस आणि एवढा जी ब्लॅक मनी पडलेला आहे तो कुठून आला तुझ्याकडे एवढा?
हे सगळं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. हे गोदी भरून ठेवल्यात आपण सगळं हे.
हे तर वेगळंच झालं. परत इथं बॅग पेटीमध्ये सध्या, बॅग मध्ये सध्या थोडं ब्लॅक मनी आणलंच कुठून हे सांग आधी.
हे स्विस बँकेतून आलेलं आहे हे सगळं. हे गुपित आहे, कोणाला सांगू नको हा.
आणि ही जी तू हे केलेलं आहे, ब्लॅक मनी लपविण्यासाठी एवढं हे केलं का इथं?
हे सगळं खंडर करून टाकलं होतं, कोणाला संशय नाही म्हणून, इन्कम टॅक्सवाल्याला सगळ्यांना.
असं केलं का?
हम्म.
आता हे बाकी आता याच्या हे आधी या मातीमध्ये पण ब्लॅक मनी लपविलंयस का तू?
हा, हे काय बघ नाही, म्हणूनच गुशी कामाला लावल्या होत्या मी.
हा.
हा, हे सगळं गुशीने काम केलेलं आहे हे.
मग याच्यावर काहीतरी तुला टॅक्स द्यावा लागेल आता.
हो देऊ तुम्हाला थोड्याने विमल देऊ. चला तुला कशाला लावलं रे?
हे आधी ब्लॅक मनी तू हे केलेलं त्याचा टॅक्स द्यावा लागला.
नाही नाही, तुम्ही आता दोघं काय करायला लागलात? मी
वाईट करायला लागला ते ब्लॅक मनी तुझं.
कुठं वाईट करायला गायछाप खाऊन?
हा पटकीने.
पटपट पटपट काम आवरा रे, लय काम पडलं बघा किती सगळा पसारा आहे हो. हे लंबोर्गिनी तिकडे पार्किंगला नेऊन लावायची पडली. चला
याच्या आतमध्ये तू ब्लॅक मनी लपलेलं आहे.
सगळं ब्लॅक मनी चौकड. हे बघा मित्रांनो, हे घुशीने हा उकिरडा केलेला होता हा पूर्ण. आणि जसं की मी मध्यंतरी तुम्हाला सांगितले माझ्या व्हिडिओमध्ये की पूर्ण हा जो उकिरडा जो केलेला आहे ते उकिरडा करून तिने एक साधा एक अर्धा तोळ तरी वरी काढायचं होतं काहीतरी, पण काहीच काढलं नाही बघा तिनं, <clears throat> नुसत्या बाटल्या काढल्या उकरून. बच्चन काळ्या मुंग्या लागल्यावर लोक असे म्हणतात की त्याच्यामध्ये खजाना दडलेला असतो खाली जमिनीखाली. मग हे भूगर्भामध्ये असेल का काही?
त्यांनी एक स्पेशल हे केलेलं आहे इथं, त्यानंतर त्याला होल केलेलं आहे.
मग असू शकते खाली काहीतरी हंडा बिंडा.
हा
कमीत कमी माझ्या मताने तांब्या तरी लागावा, हंडा नाही लागला तर.
100%.
मित्रांनो आपण आता बघू शकताय आता ह्या ठिकाणी घराची पूर्ण आता हे पूर्ण शेड खोललेला आहे आणि आता हे शेड खोलायचं आहे. आता संपूर्ण घर हे पूर्ण खोलून बांधायचं आहे आणि घराची जे घरकुल जे आलेलं आहे त्याचं जे बजेट आहे ते 1,48,000 रुपये असं काहीतरी आहे. 2/10चं जे मुख्यमंत्री साहेबांनी जे अनाऊन्सिंग जी केलेली होती त्या दिवशी 22 तारखेला, ते यदा कदाचित ती स्कीम मला लागू होते का नाही होते कोणास ठाऊक, पण हे जे 1.38चं 1.48 जे घराचं जे बांधकामाचं जे बजेट आहे ते मला भेटलेलं आहे. आणि आता 15,000 रुपये पहिला हप्ता पडलेला आहे आणि आता दुसरा हप्ता 70,000 रुपयाचा येणार आहे. आणि घराचं पूर्ण टोटल काम जाते 10 ते 12 लाखाकडे. एवढे रुपये आपल्याकडे नाही आहेत. मग आता बघू आता कसं काय होईल काय होईल.
थांबा आता, थांबा आता, लय ढकलू नको. थांब थांब, जा बाहेर आता.
दूर पड ना.
सोडला. दहा अडकला रे.
भैया, अरे भैया, अरे रडायला का म्हणून तू? अरे भैया, अरे रडायला का म्हणून? काय विशेष?
मित्रांनो, अखेर ते म्हणतात ना, खुदा के घर देर है लेकिन अंधेर नाही. इराक इराणला माझे काही पूर्वज होते पहिले जुने कामाला, तर ते इराक इराणला कामाला असताना त्यांनी जे त्यांच्या काळामध्ये जे जुनं काही गबाळ ठेवलेलं होतं ते मला सापडलेलं आहे आणि ते माझ्या आईच्या हातात देऊन ते लोक गेले होते. आज ते लोक हयात नाहीत, पण ज्या वेळेला ते इराक इराणला असताना त्यांनी ती माझी संपत्ती आज मला माझ्या हातामध्ये सापडलेली आहे आणि आता घराचं कामही पूर्ण होईल. अवघ्या देशामध्ये सगळ्यात जास्त श्रीमंत म्हणलं तर मी आहे. आता दाखवतो तुम्हाला, चला बघू शकताय. पूर्ण भारत देशामध्ये सुद्धा हे कोणाकडे तुम्हाला सापडणार नाही. ते माझ्या घरामध्ये आईने ठेवलेलं हे सापडलेलं आहे आम्हाला. ओळखा आणि कमेंट करा हे काय आहे बॉटलमध्ये ते. हे रॉकेल आहे, लक्षात ठेवा. आज किती वर्ष झाले रॉकेल बंद होऊन आणि आज ही बॉटलमध्ये रॉकेल माझ्या आईने ठेवलेलं आहे. कैसा लगा मेरा मजाक? आहा बाई, ती आता सहज बाटली भेटली घराचं काम करताना, तर म्हणलं दाखव, कारण खूप वर्ष झाली रॉकेल बघितलेलं नव्हतं, ते तुम्हाला दाखवलं. तर मित्रांनो, आता घराचं आता पूर्ण शेड खोलून झालेलं आहे आणि पूर्ण काम झाल्याच्या नंतर आता जेवण झालेलं आहे आणि जेवल्याच्या नंतर आता म्हटलं की तुमच्यासोबत हा जाता जाता हा व्हिडिओ शेअर करावा, कारण खूप फिलिंग्स होत्या ह्या घराबद्दल. कारण आपण कुठेतरी किमान 15 ते 16 वर्षे ह्या घरात मी काढले. सुख दुःख सगळं ह्या घरामध्ये घडलेलं आहे. आणि आज जसं की पूर्वी लोक, जुने लोक सांगतात की घर बनवायला खूप मेहनत लागते, पण घर मोडायला एक सेकंदही लागत नाही. त्या पद्धतीनं म्हणून मी भावनिक झालो होतो, कारण भावनिक होणं साहजिकच आहे. ते शेड जे आहे पत्र्याचं, ते माझा छोटा भाऊ आहे. तो भाऊ माझा रत्नागिरीला जे लाल चिरे असतात बांधकामासाठी वापरतात, त्या चिऱ्याच्या खाणीमध्ये कामाला होता आणि त्याचे ते पैसे मिळालेले होते. 15, हो, किमान 14-15 वर्षापूर्वीचा काळ आहे. तर त्याच्या त्या पैशातून, मिळालेल्या पैशातून त्याने हे पत्र्याचं शेड मारलेलं होतं आणि त्या घरात मी 15 वर्षे काढले. कुठेतरी एक इमोशनली अटॅचमेंट त्या घरासोबत झालेली होती, म्हणून मी भावनिक झालो. तुम्ही म्हणाल की असं काहीतरी व्हिडिओच्यासाठी, प्रसिद्धीसाठी असं काहीतरी आगळं वेगळं काहीतरी एक स्टंटबाजी करतो, असं काहीच नाही. कारण माझे दोन्ही मुलं ह्या घरामध्ये राहिलेली आहेत, आई वडील आम्ही सर्व. आणि कुठेतरी एक माझ्या यूट्यूबच्या करिअरची सुरुवात ह्याच घरातून झाली ॲक्च्युली. आणि आज ते घर मला मोडावं लागलं, कारण <clears throat> घरकुल आलं आहे, पत्र्याचं शेड होतं, माझी छोटी छोटी मुलं आहेत आणि घुशीने पूर्ण उकिरडा केल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही वास्तव्यास राहू शकत नव्हतो. आणि घरकुल आल्यामुळे आता बांधकाम करायचं ठरलेलं आहे. ॲक्च्युली बांधकामाचं जे बजेट जे आहे ते म्हणजे एक आपल्या आवाक्याच्या बाहेरचं आहे, पण एक तरीसुद्धा मी हिंमत केलेली आहे. जसं की म्हणतो की हिम्मते मर्दा मददे खुदा. रमजानचा पाक बरकत महिना सुरू झालेला आहे, दुआ कबुलियतचा महिना आहे हा आमचा. आणि याच्यामध्ये मला माहिती आहे की मला अल्लाह माझा निराश करणार नाही. कुठून ना कुठून, कशा ना कशा रूपात हे घराचं काम माझं पूर्ण होईल. आणि लवकरात लवकर आपल्यासोबत ह्या घराचेही व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करेन. जर व्हिडिओ आवडला मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.